दिलाय जेवायला, आमंत्रण दिलंय आणि महाराजाच्या आधी मला जेवता येत नाही आणि उपास सोडल्याशिवाय तर जमणार नाही, आता काय करावं? धर्म संकटामध्ये तो अंबरीश नावाचा राजा सापडला. काही ब्राह्मणाला बोलवलं राजानं आणि त्यातला मार्ग सांगा. ब्राह्मणाने सांगितलं, राजा पाणी पी. पाणी जर पेलं तर शास्त्र सांगतंय, लक्षात ठेवा, पाणी पेलं तर जेवल्यासारखं होतंय आणि जेवल्या न सारखं सुद्धा होतंय. राजा तू पाणी पेल्यास तर तुझं व्रत पूर्ण व्हालंय, जेवल्यासारखं होईल आणि दुर्वास महाराजाचा अपमान होणार नाही, न जेवल्यासारखं सुद्धा होईल. म्हणून पाणी पे. आणि राजानं पाणी पिऊन त्या द्वादशीचा उपास सोडला. इकडं दुर्वास महाराज होते, आंघोळ करून आले. आल्यावर घरी आले, पाहतात तर अंतर्ज्ञानानंच ओळखलं ते राजा जेवला. आणि राग आला. आता ते दुर्वास म्हणजे काय, रागीट होते एकदम, त्याला राग आला. आणि दुर्वासानं काय केलं, आपल्या डोक्यातले केस काढला, एक त्याची बटाक होती ती अशी जमिनीवर टाकली आणि एक कृत्य तयार केली, राक्षसी पिशाची तयार केली, ती राजाच्या मागे लावली. पण त्या अंबरीशाचं रक्षण साक्षात देवाचं सुदर्शन चक्र करत होतं त्याच्या राज्याचं. त्या सुदर्शन चक्रानं पाहिलं की दुर्वासानं कृत्य निर्माण करून राजावर सोडली. सुदर्शन चक्रानं त्या कृत्याला मारलं आणि त्या दुर्वास महाराजाच्या माग देवाचं सुदर्शन चक्र लागलं. रात दुर्वास महाराज पुढे पळाले, सुदर्शन चक्र मागे, लवकर लवकर घाई गडबड गडबड मध्ये ब्रह्मलोकाला गेले. ब्रह्मदेवाला विनंती केली, मला वाचवा. ब्रह्मदेवानं सांगितलं, देवाचं चक्र आहे बाबा, मला नाही वाचवता येणार. विष्णू लोकाला गेले, तिथे देवानं तसंच सांगितलं. कैलास लोकाला गेले, महादेवानं सुद्धा तसंच सांगितलं, ज्याचा अपराध केला त्यालाच शरण जा. शेवटी अंबरीशाकडे दुर्वास महाराज वापस आले. सुदर्शन चक्र मागच होतं. अंबरीशाला शरण आले. पण शरण येण्याच्या अगोदरच अंबरीशाला माहित नव्हते. भगवत भक्त कोणाची परीक्षा पाहत नसतात. कोणाच्या मागे सुदर्शन चक्र लावून त्याची मजा पाहणारा भगवत भक्त अंबरीश नव्हता. त्याला माहित नव्हतं काय झाले ते. त्याला जेव्हा कळालं तेव्हा पश्चाताप व्यक्त केला. सुदर्शन चक्राला विनंती केली अंबरीशानं, ते थांबलं. असा महान भगवत भक्त ज्या राजाच्या राज्याचं रक्षण देवाचं सुदर्शन चक्र करत होतं, असा राजा या इक्ष्वाकू वंशामध्ये झालाय.
त्याच्यानंतर अनेक राजे झाले, ते सांगता येतील आपल्याला, पण त्याचं नावच आपल्याला काही इतिहास त्याचा काही माहित नाही, शास्त्राने त्याचा उल्लेख केला नाही. पण ज्याचा प्रामुख्याने चरित्र पाहिजे आपण त्या राजाचे चरित्र पाहू. त्याच्यानंतर याच वंशामध्ये सगर नावाचे एक राजा झाला, सगर. आणि या सगराला 60,000 पोरं होते. या सगरानं यज्ञ केला, यज्ञाचा घोडा सोडलाय. आणि तो यज्ञाचा घोडा इंद्रानं चोरला. इंद्रानं का चोरला सांगतो तुम्हाला, त्याचं कारण होतं, तो जर यज्ञ पूर्ण झाला असला तर इंद्रलोक त्या राजाला प्राप्त झाला असतं सगराला. म्हणून इंद्रानं तो यज्ञ, आता 99 यज्ञ झाले होते, 100वा यज्ञ केला की इंद्रलोक मिळतो. इंद्रानं तो सोडलेला घोडा चोरला आणि कपिल भगवंत गंगासागर या ठिकाणी बसलेले ध्यानमग्न अवस्थेत तिथं नेऊन बांधला. आता हे सगराचे आडमुठ पोरं 60,000 पोरं ते घोडा शोधण्याकरता निघाले आणि शोधित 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 पाताळात गेले.